नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्याकडे एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय. तो म्हणजे ही माझी कॉलेज गाडी असा, ह्याच्यात 10 सीट बसतात. पण आज माकाचा भाडा असा ता महिला मंडळाचा, म्हणजे मुंबईपासून 7 महिला इलेली आहेत, जी फिराक इलेली आहेत आणि त्यांका आज कुणकेश्वराक फिरवचा, कुणकेश्वर मंदिर दाखवचा आणि देवगड फिरवचा. तर मी त्यांका आज कुणकेश्वराक घेऊन जातोय, देवगडाक घेऊन जातलोय. तर त्यानिमित्त मी म्हटलं आज एक ब्लॉग करूया, म्हणून मी आज ब्लॉग करतोय. तर त्यांची पण तुमका ओळख करून देईनच आणि मी खंय खंय जाते आज ताव तुमका मी दाखवतोय, म्हणजे आज किती दर्शना घेतोय ताव तुमका दाखवतोय. चला माझ्यासोबत. नमस्कार. तर मी आता घेऊन चाललोय यांका फिरवक. म्हणजे आज सगळा महिला मंडळ बघा माझ्या गाडीत, जान्हवी मॅडम आणि ह्यांचो पूर्ण ग्रुप असा वाटतं.
हाय.
सगळ्यांनी हाय करा. हा. हे सगळे ट्रेन मधून एकत्र कामाक जाणारे, रोज अपडाऊन करणारे, एका डब्यात चढून रोज अपडाऊन करणारे लेडीज आहेत आणि त्यांचो ह्यो ग्रुप हा आणि ह्यो ग्रुप त्यांचो सगळीकडे फिराक जाता. आणि ह्या टायमिंगला मालवणाक फिराक गेली म्हणून म्हटलं आम्ही एक यूट्यूबचो व्हिडिओ करूया, ब्लॉग करूया मॅडम सोबत. तर हे सगळे तुमची ओळख करून द्या मॅडम.
हाय जान्हवी.
Hi Pratima. Hi मी Malati. Hi Ashwini.
Hi मी Banita.
Hi Likhita. Hi Meenakshi.
तर नावा ह्यांच्यात आमका कळलेली होत. आता ह्यांका मी घेऊन जातोय फिरव.
आता आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण पहिलं करूया आंगणेवाडीचं दर्शन.
हा.
पहिलं दर्शन देवाने सुरुवात करूया, देवीचं दर्शन घेऊया.
ओके. हम्म.
त्यानंतर जाऊया आपण कांदळगावच्या रामेश्वरला.
हम्म.
आणि कांदळगावचा आज सोमवार पण आहे.
हा हा.
कांदळगावचा रामेश्वर करून मग आपण डायरेक्टली जाऊया कुणकेश्वरला.
बरं बरं, ठीक.
चला तुम्ही पण चला आमच्यासोबत दर्शनाक. आम्ही आता आंगणेवाडीच्या मंदिरापर्यंत इलो. हे समोर दिसतंय ते मंदिर आहे. आता आम्ही पोचलो आंगणेवाडीच्या मंदिरापर्यंत. आता सगळेजण दर्शन घेतील. हा, चप्पल वगैरे इथे काढून जा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त पर्स वगैरे घेऊन जा, कारण गाडी उघडी असणार आहे परत. नारळ अगरबत्ती आता ओटी भरली जात नाही. तुम्ही जर ओटी आणली असेल ना तर तिथे मंदिरात माणसं असतात, त्यांना सांगा की आम्ही पहिल्यांदाच वेळ आलो, की आमची ओटी ठेवून द्या.
जानू तो इधर से अभी पत्थर लगेगा.
आता आम्ही गेलो आंगणेवाडीच्या मंदिरात. पण देवदिवाळीपासून जत्रेपर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रम बंद असता, फक्त दर्शन चालू असतं.
आज काय ओटी भरली जाऊची नाही, फक्त दर्शन गावचं. हैसून हैसून यावा, हैसून हैसून यावा. तुमका दायसर मालवणी शिकवतोय मी.
आमका पण येत आहे.
<laughs> येता मा? बरे वा वा वा. झाला दर्शन
हो,
मस्त. हा चला आता खंय जाऊया? कांदळगावाक, कांदळगावच्या रामेश्वराक.
हो हो हो.
हे घ्या प्रसाद. लहानपणीची आठवण आहे.
अरे वा, काय
Thank you.
Thank you.
हा, चांगलं दिलंय त्यांना. हा, चांगलं, thank you. बस झाला.
4 दिवस आलात ना फिरायला, एन्जॉय करा, <laughs> सगळं विसरून जा. एका आता आपण आता कांदळगावला पोहोचलोय. कांदळगावचं हे रामेश्वर मंदिर आहे आणि हा बघा, हा जो शिवकालीन वड म्हणतात त्याला. ह्याची हिस्ट्री अशी आहे की ज्यावेळी महाराज छत्रपती शिवाजी महाराज किल्ला बांधत होते, त्यावेळी त्या किल्ल्याचं बांधकाम करताना वारंवार त्यांना काही ना काही अडचणी येत होत्या. मग त्यावेळी रामेश्वर त्यांच्या स्वप्नात गेला आणि दर्शनासाठी यायला सांगितलं. त्यावेळी इकडे महाराज दर्शनासाठी आले आणि मग त्यांनी आपली हे एक आठवण म्हणून हे वटवृक्ष लावलं.
अच्छा.
त्यामुळे हे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आपली. समोरच आहे रामेश्वर मंदिर, दर्शन घेऊन या. तोपर्यंत मी जरा नाश्ता करून घेतो.
बरं, ठीक आहे.
आता इलो महिला मंडळ घेऊन कांदळगावच्या रामेश्वर मंदिरात. रामेश्वर दर्शन झाला, आता जाऊया डायरेक्ट कुणकेश्वर. कुणकेश्वर बीच जवळजवळ एक 35 किलोमीटर आहे इथून. आता आपण डायरेक्ट 35 किलोमीटरचा प्रवास करत आलो. जाऊया ना?
हो हो, जाऊया जाऊया.
कुणकेश्वर? चला. हे बघा, हे आहे समोर दिसतंय एक कुणकेश्वर मंदिर आणि हे खाली बाजूला दिसतोय तो बीच पूर्णपणे. ट्रिप बघा किती आहेत ते. आपण आता कुणकेश्वर मंदिराकडे गेलो. कुणकेश्वरात गर्दी बघा किती आहे ती.
हिला आज कुणकेश्वराक भाडा घेऊन आमचो मित्र पण इलो नन्ना आणि ह्यो नंदू, हे पण भाडीच घेऊन इलेत कुणकेश्वराक. आणि आज कुणकेश्वराक खूप गर्दी आहे,
सोमवार आहे ना.
सोमवार आज, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे कुणकेश्वराक.
पत्रोळ्या बसतात का हातात? कुणाचं काय कुणाचं काय कुठेच त्याला हे मिळेल.
झाला ना दर्शन व्यवस्थित?
हो, झाला झाला.
एकदम खुश?
एकदम छान झाला तर.
चला आता जेवू जाऊया.
हा. ओ हो हो, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा एक सीन छान आहे बघा,
सुंदर एकदम. हा हा, बोर आहे.
तिकडे आपल्याला जायचं आहे विंडमिलला.
ओके. वाव, काय सुंदर आहे ग.
आवडलं?
भरपूर आवडलं.
आवडला का हा सीन?
आवडला आवडला, भरपूर आवडला.
तिथे विंडमिल आहे ते.
ती ना.
हा, आणि तिथेच बाजूला गार्डन आहे.
अच्छा.
हा, तिथे जायचं आपण. हा पूर्ण सिनेरी मस्त आहे, सुंदर जाईपर्यंत.
हा ना.
हो. आता महिला मंडळीला निखिल मध्ये जेवक, देवगडच्या निखिल हॉटेलमध्ये. काय महिला मंडळ, जेवण आवडलं?
हो, छान होतं जेवण, मस्त होता.
हॉटेल निखिल देवगड.
छान, मस्त होतं जेवण.
शुद्ध शाकाहारी जेवलो पण मस्त होता शाकाहारी सुद्धा. आम्ही कायम मासे खातो होय, मासे पण चांगलेच असतात, पण आज शाकाहारी पण जेवलो, चांगला होता. चला आता पुढे जाऊया ना विंडमिल.
हो.
कुणकेश्वराक कधी येलास आणि देवगडाक जाऊचा असाल तर ह्या सुरूचा बन हा एकदम शांत आणि थंड असो स्पॉट हा. नक्की थांबा आणि ह्याचा थंडाव्याचा अनुभव घ्यावा. मस्त वाटतं, एकदम थंडगार. आजूबाजू पूर्ण गरम होता सगळीकडे आणि हय थंडगार होता. आमचा महिला मंडळ थोडा रिलॅक्स होता. आज जवळजवळ त्यांका आंगणेवाडी फिरवलंय, कांदळगावचो रामेश्वर, कुणकेश्वर, देवगड विंडमिलला घेऊन गेलोय. पण विंडमिलला ऊन असल्यामुळे त्यांका सवय नाही जास्त, त्यामुळे त्यांच्यानी विंडमिल कॅन्सल केलं नाही. आता सुरूच्या बाणात दिली आहे आणि सुरूच्या बाणात थोडीशी एन्जॉयमेंट करतात पाठीमागे बघा. आणि आता आम्ही जातलो ओझर, मालवणच्या ओझर केव्सचं दर्शन देऊन मग त्यांका त्यांच्या हॉटेलवर सोडतलंय. ही माझी गाडी असा, 10 सीट बसतात गाडीमध्ये ॲडजस्ट करून आणि 8 आणि 9 कम्फर्टेबल बसतात. जर कधी कोणाक हवी असतात तर नक्की कॉल करा.
हो हो, हे बघ.
कशाला जायला पाहिजे कॅलिफोर्निया? हा बघा आमचं कोकण किती सुंदर आहे ते. आहे की नाही सुंदर?
खूपच सुंदर आहे. मस्त लग रहा है.
खूप छान.
आज कुणकेश्वरला खूपच गर्दी आहे. आज सोमवार आहे ना, त्यामुळे बरेचसे लोक इकडे कुणकेश्वरला येतात. आता आम्ही इलो ओझरावर श्री ब्रह्मानंद स्वामींच्या समाधीकडे. हयलो परिसर बघू शकतास तुम्ही. गारवा वाटला काय मॅडम? थंडावा वाटला? अजून खाली जायचं आहे आपल्याला. ह्या असा ओझर, मालवणातला ओझर, ब्रह्मानंद स्वामींची समाधी.
सावकाश बघा, इकडे तुम्हाला बऱ्याचशा पक्ष्यांचा आवाज पण ऐकायला भेटणार शांत बसलास तर.
हा,
मारुती मंदिर आहे ते.
हळूहळू या.
सावकाश या. हे जे पाणी आहे ना, हे फक्त ह्याला आहे, म्हणजे आपले हातपाय धुण्यासाठी वगैरे.
हा हा हा.
हां, आणि तिकडे जे साईडला आहे ना ते पिण्यासाठी वापरतात.
हा.
आगे नहीं डालने का?
अच्छा, तिकडे आहे.
हां
अच्छा, त्या साईडला आहे.
हो, इथून येऊ शकता, काही हरकत नाही, नाहीतर वरून पण येऊ शकता असं. हां, सावकाश या, जमेल या, बिंदास या, घाबरण्यासारखं काही नाही.
तेच ना, एवढं घाबरले तर गेले. ही कुंड आहे का?
हां, हे कुंड हे पिण्याचं, इथे वर्षाचे 12 महिने पाणी असतं. हां, हे असं म्हणजे इथे लोक ब्राह्मण भोजन वगैरे घालतात ना, मग त्यासाठी शेड आहे.
ते काय आहे तिकडं? अच्छा, हे ब्राह्मण भोजन, हे पियाचे पाणी होईल.
ते तिथे हे प्यायचं पण आहे, तेव्हा इथे ग्लास असणार, ग्लास घेऊन पाणी प्यायचं.
मस्त.
मस्त.
ग्लास नाही आहे तिकडे कुठे असेल. हां, बॉटल भरून पाहिजे तो घ्या पाण्याची, बुडवू नको, ग्लासातून भरून घ्या. हां, दाखवतो. हे आहे ब्रह्मानंद स्वामी मठ ओझर. आणि हे बघा, ही केव्ज आहे बघा, ओझर केव्ज म्हणतात ना, ही बाई, ही ओझर केव्ज. आता हे बंद, हा इथून रस्ता आहे तो, हे बंद करून ठेवलंय का, कारण आता टवाळकी पोरं घुसायचा प्रयत्न करतात म्हणून हे बंद करून ठेवलंय.
तुम्ही म्हणता रस्ता ना?
बरोबर, एक केव्स है अंदर जाने का.
हां, इथेच असायचा वाघ, वाघ इथेच असायचा.
चलो झगड़ा करने का टाइम केव.
अच्छा, अंदर से जा रही है.
ना तो सुधार ये अभी बंद कर दे, बच्चे लोग अंदर घुस के जाता है.
आणि आता इकडे आतमध्ये ऑक्सिजन मिळत नाही.
हमारे क्या करे बोलो.
बरेच म्हणजे पुरातत्व खाते आलेलं चेक करायला, पण तिथे ऑक्सिजन भेटत नाही, अर्ध्यावरून जाऊन पाठी आले ते, म्हणून जात नाही आता.
हा,
तिकडून सगळं बंद आहे, तिथून पण बंद करून ठेवलं आहे मंदिराकडून, इकडून पण बंद आहे.
पण ते आजी कुठून आलं काय ते नाही माहिती कोणाला.
नाही एवढं.
आजी आजीचं गाव नाही, आजी आजी गेली.
कसं वाटला ओझर स्पॉट? छान वाटला ना?
भरपूर सुंदर होता.
आता ओझर बघितलं आम्ही, आता जाऊया तुमच्या रूमवर, तुम्हाला सोडतो म्हणजे तुम्ही वॉटर स्पोर्ट करा. आजचा ब्लॉग इकडेच संपवतोय. जर आमचा व्हिडिओ ह्यो आज आवडलो असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आमका जर करूक नसात कोणी तर, आणि कमेंट करा आणि शेअर नक्की करा, कारण आज टुरिस्ट लोकांका घेऊन मी मालवणात फिरतोय, तर जरा सगळ्यांका दाखवा, म्हणजे अजून पण लोक मालवणात येतील टुरिस्टसाठी. Bye bye.